नमस्कार. आज आपल्याकडे एक जबरदस्त रिपोर्ट आहे जो सांगतोय की भारताचं Manufacturing Sector, म्हणजे आपलं उत्पादन क्षेत्र, एका मोठ्या बदलाच्या उंबरठ्यावर आहे. इंडिया ब्रँड इक्विटी फाउंडेशनच्या या ताज्या अहवालानुसार फक्त दोन वर्षात, म्हणजे आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीस पर्यंत हे क्षेत्र एक ट्रिलियन डॉलर्सचा टप्पा गाठू शकतं.
हो, आणि एक ट्रिलियन डॉलर्स म्हणजे जवळपास सत्याऐंशी लाख कोटी रुपये.
अगदी. हा आकडा इतका मोठा आहे की विचार करायलाही अवघड वाटतो. तर आज आपण याच विषयाच्या खोलात शिरणार आहोत. हा केवळ एक अंदाज आहे की यामागे खरंच काही ठोस कारणं आहेत?
नक्कीच. आणि आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश केवळ हे आकडे तपासणं नाहीये, तर या बदलाची गोष्ट समजून घेणं आहे. म्हणजे भारत जो एकेकाळी जगाचं बॅक ऑफिस म्हणून ओळखला जायचा, तो आता जगाचा कारखाना कसा बनतोय, हे आपण या रिपोर्टच्या आधारे उलगडणार आहोत.
कारण आज जे घडते त्याची मुळं अ, भूतकाळात दडलेली असतात. अहवालात उल्लेख आहे की स्वातंत्र्यापूर्वी भारताची ओळख हस्तकलेसाठी होती, पण आधुनिक उद्योगांची सुरुवात कशी झाली?
ही गोष्ट खूपच रंजक आहे. अठराशे तीसमध्ये तामिळनाडूमध्ये कोळशावर आधारित लोखंड बनवण्याचा एक प्रयत्न झाला होता. तो आधुनिक उद्योगाचा पहिला अंकुर म्हणता येईल. पण खरी सुरुवात झाली स्वातंत्र्यानंतर. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे एक्क्याण्णव या काळात सरकारनं ठरवलं की देशाचा पाया मजबूत करायचा असेल तर लोह पोलाद, अवजड अभियांत्रिकी यांसारख्या मोठ्या उद्योगांमध्ये गुंतवणूक करायला हवी.
आणि त्यासाठीच एकोणीसशे छप्पनचं औद्योगिक धोरण आलं होतं, बरोबर?
अगदी. पण मग कुठेतरी गाडी चुकली.
लायसन्स राज हा शब्द आपण अनेकदा ऐकतो. त्याचा नक्की काय परिणाम झाला?
लायसन्स राजमुळे झालं असं की प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी सरकारची परवानगी लागायची. म्हणजे नवीन कारखाना सुरू करण्यापासून ते उत्पादन क्षमता वाढवण्यापर्यंत सगळीकडे अडथळे.
अच्छा, म्हणजे स्पर्धाच संपली.
हो. कंपन्यांनी नवीन तंत्रज्ञान आणण्यापेक्षा किंवा उत्पादन सुधारण्यापेक्षा लायसन्स मिळवण्यातच जास्त ऊर्जा घालवली. आणि याचा परिणाम असा झाला की भारतीय उत्पादनं जागतिक बाजारपेठेत मागे पडली.
आणि मग नाईन्टीन नाईन्टी वनच्या सुधारणांनी हे चित्र बदलण्याचा प्रयत्न केला, पण तेव्हा सेवा क्षेत्राने, म्हणजे आपल्या I T and services सेक्टरने बाजी मारली. उत्पादन क्षेत्र मागेच राहिलं.
अगदी बरोबर. आणि लायसन्स राजच्या याच अनुभवातून शिकून दोन हजार चौदा नंतरच्या धोरणांमध्ये खाजगी क्षेत्राला इतकं महत्त्व का दिलं गेलं हे आपल्याला समजतं. मेक इन इंडिया या उपक्रमाचा पायाच मुळी या जुन्या चुका टाळून उद्योगांसाठी एक प्रकारे लाल गालिचा अंथरणं हा होता.
ठीक आहे, म्हणजे इतिहासातून धडा घेऊन एक नवीन सुरुवात झाली. पण आता सध्याची परिस्थिती काय आहे? हे एक ट्रिलियन डॉलर्सचं स्वप्न वास्तवात उतरताना दिसतंय का? रिपोर्टमध्ये H S B C India manufacturing P M I नावाचा एक आकडा दिलाय, फिफ्टी नाईन पॉईंट वन. हा आकडा काय सांगतो?
पी एम I म्हणजे पर्चेसिंग मॅनेजर्स इंडेक्स. हा उत्पादन क्षेत्राचा हेल्थ रिपोर्ट म्हणू शकतो आपण किंवा त्याचा मूड मोजण्याचा एक मार्ग आहे.
ओके.
यात पन्नासपेक्षा जास्त आकडा म्हणजे विस्तार आणि पन्नासपेक्षा कमी म्हणजे आकुंचन.
तर एकोणसाठ पॉईंट एक हा आकडा गेल्या सोळा महिन्यांतील उच्चांक आहे.
ओके, म्हणजे कागदावर तरी सगळं चांगलं दिसतंय, पण याचा व्यावहारिक अर्थ काय?
याचा अर्थ खूप खोल आहे. हे केवळ एक सकारात्मक चिन्ह नाही, हे कंपन्यांच्या भविष्याबद्दलच्या आत्मविश्वासाचं प्रतीक आहे. जेव्हा फॅक्टरी मॅनेजर्सना खात्री असते की पुढच्या काही महिन्यांत मागणी टिकून राहील, तेव्हाच ते नवीन ऑर्डर्स घेतात, उत्पादन वाढवतात.
आणि जास्त कच्चा माल खरेदी करतात.
बरोबर. याचा थेट परिणाम म्हणजे पुरवठा साखळीत म्हणजे सप्लाय चेनमध्ये पैसा फिरू लागतो आणि हळूहळू नवीन नोकऱ्यांची शक्यताही निर्माण होते. त्यामुळे हा आकडा म्हणजे अर्थव्यवस्थेच्या इंजिनला गती मिळत असल्याचं द्योतक आहे.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे हा केवळ एक आकडा नाही, तर अर्थव्यवस्थेतील सकारात्मकतेचं मोजमाप आहे. पण ही सकारात्मकता येतीये कुठून? या वाढीमागे कोणती इंजिनं काम करत आहेत? अहवालात ॲडव्हान्टेज इंडिया म्हणून काही मुद्दे दिले आहेत.
हो, याची चार मुख्य इंजिनं आहेत. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैसा, म्हणजे गुंतवणूक. गेल्या दशकात या क्षेत्रातील थेट परकीय गुंतवणूक म्हणजे एफ डी आय एकोणसत्तर टक्क्यांनी वाढून एकशे पासष्ट पॉईंट एक अब्ज डॉलर झाली आहे.
एकोणसत्तर टक्के म्हणजे परदेशी कंपन्यांना आता भारतात गुंतवणूक करणं फायद्याचं वाटतंय. याचं एखादं मोठं उदाहरण आहे का?
सर्वोत्तम उदाहरण म्हणजे ॲपल.
अच्छा.
काही वर्षांपूर्वीपर्यंत आयफोन म्हटलं की मेड इन चायना हे समीकरण होतं. आज ॲपल भारतातून मोठ्या प्रमाणात उत्पादन आणि निर्यात करत आहे. दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सहा महिन्यातच भारतातून बावीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी दशलक्ष स्मार्टफोन निर्यात झालेत.
खरंच?
हो, आणि जेव्हा ॲपलसारखी कंपनी भारतात मोठी गुंतवणूक करते, तेव्हा ते इतर कंपन्यांना एक सिग्नल देतं की इथे संधी आहे.
बरोबर. ही झाली गुंतवणुकीची गोष्ट, पण कंपन्यांना फक्त पैसा नाही तर सरकारी पाठिंबाही लागतो. त्याबद्दल काय?
इथेच दुसरं इंजिन सुरू होतं, धोरणात्मक पाठबळ आणि विशेषतः प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह म्हणजेच पी एल I योजना. ही योजना खूप हुशारीने बनवली आहे.
ती कशी?
सोप्या भाषेत सांगू शकाल का?
नक्कीच. सरकारने कंपन्यांना सांगितलं की तुम्ही भारतात मोबाईल फोन, औषधं किंवा सोलार पॅनल बनवा. तुम्ही जितकं जास्त उत्पादन कराल आणि विकाल, त्यावर आम्ही तुम्हाला काही टक्के रक्कम बक्षीस म्हणून परत देऊ.
अच्छा, म्हणजे हा एक प्रकारे विक्रीवर मिळणारा कमिशनसारखा प्रकार आहे.
अगदी. यामुळे कंपन्यांना चीन किंवा व्हिएतनामऐवजी भारतात उत्पादन वाढवायला थेट आर्थिक फायदा मिळू लागला आणि त्याचेच आकडे आता आपल्याला एक पॉईंट शहात्तर लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीच्या रूपात दिसत आहेत.
म्हणजे ही एक विन विन सिच्युएशन आहे. कंपन्यांना फायदा आणि देशात गुंतवणूक. पण हे सगळं उत्पादन विकत घ्यायला ग्राहकही तर हवेत. तिसरं कारण मागणीशी संबंधित असणारच. अगदी. तिसरा इंजिन आहे भारताची प्रचंड मोठी देशांतर्गत बाजारपेठ, आपल्याकडे वाढणारा मध्यम वर्ग आहे, ज्यांची खर्च करण्याची क्षमता वाढतीये.
हो, बरोबर.
एक अंदाज असा आहे की दोन हजार तीस पर्यंत जगातल्या एकूण उपभोगात भारतीय मध्यम वर्गाचा वाटा सतरा टक्के असेल, जो जगात दुसरा सर्वात मोठा असेल.
म्हणजे कंपन्यांना बाहेर विकण्याआधीच भारतात एक तयार आणि मोठी बाजारपेठ मिळते.
करेक्ट.
आणि चौथं कारण?
चौथं कारण आहे स्पर्धात्मक फायदा. एकीकडे आपल्याकडे प्रचंड मोठी आणि तरुण कार्यक्षम लोकसंख्या आहे, तर दुसरीकडे जागतिक बँकेच्या मते भारत चीनपेक्षा कमी खर्चात तंत्रज्ञान निर्माण करू शकतो.
फ्युगल इनोव्हेशन म्हणतात त्याला, नाही का? कमी संसाधनांमध्ये उत्तम उपाय शोधणं.
हो, आणि याशिवाय भारत युके मुक्त व्यापार करारासारख्या गोष्टींमुळे भारतीय उत्पादनांना नवीन बाजारपेठा मिळण्याची शक्यता आहे.
या सगळ्याला एकत्र पाहिलं तर मेक इन इंडिया या उपक्रमाची भूमिका खूपच महत्वाची ठरते. याला आता दहा वर्ष झाली आहेत. त्याचे परिणाम जमिनीवर दिसायला लागले आहेत का?
परिणाम स्पष्टपणे दिसतायत आणि काही आकडे तर थक्क करणारे आहेत. तुम्ही विचार करा, आज भारतात विकले जाणारे नव्याण्णव टक्के मोबाईल फोन देशातच बनतायत.
आश्चर्यकारक आहे. म्हणजे दहा बारा वर्षांपूर्वी आपण जवळपास सर्व फोन आयात करत होतो. हा बदल इतक्या वेगाने कसा घडला?
हाच पी एल I आणि मेक इन इंडियाचा एकत्रित परिणाम आहे. यामुळे मोबाईलच्या आयातीत तब्बल पंच्याऐंशी टक्के घट झाली आहे आणि हे केवळ मोबाईलपुरतं मर्यादित नाही.
संरक्षण क्षेत्रातही असंच काहीसं चित्र आहे, नाही का?
हो, पूर्वी आपण बहुतांश शस्त्रसामग्री आयात करायचो. आज हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड म्हणजे एच ए एल आणि भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड म्हणजे बी ई एल यांसारख्या कंपन्या देशातच सदुसष्ट हजार कोटी रुपयाचे प्रकल्प राबवत आहेत.
या अहवालात बिहारमधील मारहोवरा डिझेल लोकोमोटिव्ह फॅक्टरीचं एक उदाहरण आहे. तिथून थेट आफ्रिकेतील गिनी देशाला एकशे पन्नास इंजिन निर्यात करण्याची ऑर्डर मिळाली. हे मेक इन इंडियाचे एक उत्तम प्रतीक आहे.
बरोबर. पण इथे एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो. हे सगळे कारखाने चालवण्यासाठी, हे हायटेक उत्पादन करण्यासाठी आपल्याकडे कुशल मनुष्यबळ आहे का? आणि इथेच Skill India Mission two point झिरोची भूमिका सुरू होते.
हो, कारण नुसते कारखाने उभे करून चालणार नाही.
अजिबात नाही. आणि म्हणूनच सरकार आता केवळ प्रशिक्षण देण्यावर नाही, तर मागणी आधारित प्रशिक्षणावर भर देत आहे.
म्हणजे ज्या उद्योगाला जे हवे आहे तेच शिकवणे.
अगदी. म्हणजे ऑटोमोबाईल कंपनीला रोबोटिक्स इंजिनियर हवे असतील, तर तशाच प्रकारचं प्रशिक्षण तरुणांना दिलं जातंय. हे जुन्या I T I मॉडेलच्या पुढचं पाऊल आहे.
अच्छा.
इतकंच नाही, तर ऑगमेंटेड रियालिटी, व्हर्च्युअल रियालिटी यांसारख्या भविष्यातील तंत्रज्ञानासाठी आणि परदेशातील नोकऱ्यांसाठी तरुणांना तयार केलं जात आहे.
म्हणजे उत्पादन आणि कौशल्य विकास हे हातात हात घालून चालले आहेत. यात स्टार्टअपची काय भूमिका आहे? स्टार्टअप इंडियाचा या क्षेत्राला काही फायदा झालाय का?
स्टार्टअप्स तर या बदलाला आणखी गती देत आहेत.
नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या केवळ एका आठवड्यात भारतीय स्टार्टअप्सनी पाचशे शहाण्णव दशलक्ष डॉलरचा निधी उभारला. ही वाढ दोनशे सव्वीस टक्के होती.
एका आठवड्यात?
हो, आणि महत्त्वाचं म्हणजे सॅमसंग आणि एथर एनर्जीसारख्या मोठ्या कंपन्या आता स्टार्टअप इंडियासोबत भागीदारी करत आहेत.
त्याचा नेमका फायदा काय होतो?
मोठ्या कंपन्यांना नवीन आयडिया मिळतात आणि स्टार्टअप्सना त्या कंपन्यांच्या पायाभूत सुविधा, मार्गदर्शन आणि पैसा मिळतो. यामुळे इनोव्हेशनला चालना मिळते. विशेषतः टियर टू आणि टियर थ्री शहरांमध्येही आता नवीन उद्योजक तयार होत आहेत.
ठीक आहे, आपण धोरणं पाहिली, गुंतवणूक पाहिली आणि उपक्रमही पाहिले. पण हे सगळं अर्थव्यवस्थेच्या मोठ्या निर्देशांकामध्ये कसं दिसतंय? उदाहरणार्थ औद्योगिक उत्पादन निर्देशांक म्हणजे I I P.
हा उत्पादन क्षेत्राच्या वाढीचा एक आरसा आहे. त्यात उत्पादन क्षेत्राचा वाटा जवळपास सत्याहत्तर टक्के आहे. त्यामुळे जेव्हा I I P वाढतो, तेव्हा त्याचा सरळ अर्थ असतो की उत्पादन क्षेत्र चांगली कामगिरी करतंय. पण यापेक्षाही एक रंजक निर्देशक आहे, तो म्हणजे कॅपॅसिटी युटिलायझेशन.
क्षमता वापर. ही संकल्पना थोडी समजावून सांगाल का?
हो, नक्कीच. समजा तुमच्या कारखान्यात एका दिवसात शंभर गाड्या बनवण्याची क्षमता आहे, पण मागणी कमी असल्यामुळे तुम्ही फक्त सत्तर गाड्या बनवत आहात. म्हणजे तुमचा क्षमता वापर सत्तर टक्के आहे.
ओके.
आता अहवाल सांगतो की आर्थिक वर्ष पंचवीसच्या चौथ्या तिमाहीत हा आकडा सत्याहत्तर पॉईंट सात टक्क्यांपर्यंत वाढला.
म्हणजे कंपन्या त्यांच्या क्षमतेचा अधिक चांगला वापर करत आहेत.
पण या आकड्याचं महत्त्व काय?
याचं महत्त्व भविष्यासाठी आहे. जेव्हा हा आकडा ऐंशी पंच्याऐंशी टक्क्यांच्या पुढे जातो, तेव्हा कंपन्यांना कळतं की आत्ताची क्षमता लवकरच अपुरी पडणार आहे. मग त्या नवीन कारखाना उभारण्याचा किंवा नवीन मशिनरी खरेदी करण्याचा विचार सुरू करतात. अच्छा, म्हणजे आजचा वाढलेला क्षमता वापर हा उद्याच्या नवीन गुंतवणुकीचा एक सूचक आहे.
अगदी. त्यामुळे अर्थव्यवस्थेसाठी हा एक खूप सकारात्मक सिग्नल आहे.
आणि ह्या सगळ्याचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न, रोजगारावर काय परिणाम होत आहे? कारण अखेरीस या वाढीचा फायदा सामान्य माणसापर्यंत नोकरीच्या रूपात पोहोचायला हवा.
अगदी बरोबर. रोजगार निर्मिती हाच या सगळ्या प्रक्रियेचा अंतिम निकष आहे. आणि इथेही आकडेवारी सकारात्मक चित्र दाखवते. ग्लोबल कॅपॅबिलिटी सेंटर्स म्हणजे जी सी सीज.
बहुराष्ट्रीय कंपन्यांची भारतातील रिसर्च अँड डेव्हलपमेंट सेंटर्स.
हो, ती दोन हजार पंचवीस या एका वर्षात चार लाखांपेक्षा जास्त नवीन नोकऱ्या निर्माण करतील अशी अपेक्षा आहे.
ही खूप मोठी संख्या आहे.
हो, आणि दुसरा एक महत्त्वाचा आकडा ई पी एफ ओकडून येतो. मे दोन हजार पंचवीसमध्ये ई पी एफ ओमध्ये वीस लाखांपेक्षा जास्त नवीन सदस्य जोडले गेले, जो एप्रिल दोन हजार अठरापासूनचा उच्चांक आहे.
आणि यात तरुणांचं प्रमाण जास्त आहे असंही मी वाचलं होतं.
बरोबर. यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या नवीन सदस्यांपैकी जवळपास साठ टक्के तरुण अठरा ते पंचवीस वयोगटातील होते. हे स्पष्टपणे दाखवतं की अर्थव्यवस्थेत तरुणांसाठी नवीन नोकऱ्या निर्माण होत आहेत.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय?
या अहवालातून एक गोष्ट स्पष्ट होते की भारताचे उत्पादन क्षेत्र एका मोठ्या आणि सुनियोजित परिवर्तनातून जात आहे. ही केवळ अचानक आलेली तेजी नाही.
बरोबर. याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर हे केवळ आर्थिक वाढीबद्दल नाहीये, हे आत्मनिर्भर भारत या संकल्पनेला प्रत्यक्षात आणण्याबद्दल आहे. मेक इन इंडियामुळे उत्पादन वाढतंय, पी एल आयमुळे गुंतवणूक येते
स्किल इंडियामुळे त्यासाठी लागणारे कुशल कामगार तयार होत आहेत.
आणि स्टार्टअप इंडियामुळे नवीन इनोव्हेशन येते. हे सर्व उपक्रम एकमेकांना पूरक ठरत आहेत आणि एक मजबूत औद्योगिक पाया तयार करत आहेत.
खरंच हे सगळे धागे एकमेकांत गुंफलेले दिसतायत. सुरुवातीला जो एक ट्रिलियन डॉलर्सचा आकडा ऐकून आश्चर्य वाटलं होतं, तो आता या सगळ्या माहितीनंतर आवाक्यात वाटू लागला आहे.
हो, आव्हानं नक्कीच आहेत, पण दिशा योग्य दिसतीये.
श्रोत्यांसाठी एक शेवटचा विचार सोडून जाऊया. आपण पाहिलं की सरकार आणि कंपन्या आपापल्या पातळ्यांवर प्रयत्न करत आहेत, पण जसे आपण इंडस्ट्री फोर पॉईंट झिरो आणि ऑटोमेशनच्या युगात प्रवेश करत आहोत, तेव्हा भारताच्या या विशाल मनुष्यबळाला या उत्पादन क्रांतीचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी भविष्यात कोणत्या नवीन कौशल्यांची म्हणजे स्किल्सची सर्वात जास्त गरज भासेल आणि ती कौशल्य आपण वैयक्तिक पातळीवर कशी मिळवू शकतो, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच युजफुल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.